कडू कारले तुपात तळले, साखरेत घोळले तरीही ते कडूच. ही म्हण जर तुम्हाला खोटी ठरवायची असेल तर आजची ही रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की बनवून बघा.
तुमची ही कारल्याची भाजी कडू होते का? कारल्याचं नाव ऐकताच तुमच्या घरातील लहान मुले त्याचसोबत घरातील संपूर्णच मंडळी नाक मुरडतात का? मग आजची ही खास रेसिपी तुमच्याकरिताच आहे, कारण मी ही जी कारल्याची भाजी बनवतेय ना त्यामध्ये असे दोन घटक वापरणार आहे ज्यामुळे ही भाजी अजिबात कडू बनत नाही आणि मस्त अशी खमंग खुसखुशीत तयार होते. रेसिपी अगदी साधी सोपी घरगुती साहित्यात तयार होणारी असल्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
कारल्याची भाजी बनवण्याकरिता मी या ठिकाणी अर्धा किलो कारली घेतलेली आहेत. मस्त ताजी आणि फ्रेश कवळी कारली आहेत. जास्तही कोवळी नाही पण जास्त निबरही नाही, अगदी मीडियम साईजची आहेत. बघा या स्वरूपाची, कारण जास्तच कोवळी जर कारली घेतली ना तर ती देखील चवीला थोडीशी कडसरच असते. हे कारले स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आणि नंतर याचा देठाचा आणि बुडखाचा भाग कट करायचा. बघा या पद्धतीने एका कारल्याच्या दोन दोन फोडी करून घेते. जर जास्तच लांब आकाराचं कारलं असेल तीन फोडी केल्या तरी देखील चालेल. आता बऱ्याच जणांचं भरलं कारलं केलं की त्यातील सारण बाहेर निघतं, त्याकरिता आपण यामध्ये थोडंसं वेगळ्या पद्धतीने सारण भरणार आहे. तर या पद्धतीने कारलं कट करून घेतलं की असा एक चमचा घ्यायचा आणि त्याच्या मदतीने यातील संपूर्ण बी काढून टाकायचं. बघा या पद्धतीने चमच्याने अगदी सहजतेने निघतं, जास्त मेहनत घेण्याची गरज पडत नाही. बरेच जण आतमध्ये थोडीशी चीर देऊन घेतात, पण असं केलं की यातील संपूर्ण सारण बाहेर निघतं. त्यामुळे या पद्धतीने फक्त आतमधला गर आपण काढून घेणार आहोत. आणि आता यावर जो खडबडीत काटेदार भाग आहे ना तो देखील थोडासा काढून टाकायचा आहे, कारण बरेच जण म्हणतात की हा काटेरी भाग जो असतो तो थोडासा चवीला कडसर असतो, पण असं मला वाटत नाही. तरी देखील थोडासा जास्तच खडबडीत भाग आहे, दिसायला कारलं छानही दिसावं, त्यामुळे मी हा भाग काढून टाकतेय. तुम्हाला नसेल काढायचा, नाही काढला तरी देखील चालणार आहे. त्यामुळेच मी जास्त प्रमाणात हा खडबडीत भाग काढत नाहीये, थोडासा शिल्लक ठेवतेय. बघा या पद्धतीने. आता घेऊयात अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद. हळद आवर्जून घ्या, यामुळे कारल्याचा कडूपणा थोडासा कमी होतो आणि चव देखील दुपटीने वाढते. मीठ हळद दोनही व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता हे यामध्ये अशा पद्धतीने टाकून घेते, म्हणजे मग मिठाची आणि हळदीची टेस्ट आतपर्यंत व्यवस्थित मुरेल, कारण हे कारले आपण आता वाफवून घेणार आहोत.
आता हे आपण वाफवून घेणार आहोत. त्याकरिता अशा पद्धतीची एक चाळणी घेतली आहे, त्यामध्ये संपूर्ण कारले ठेवून देऊयात. तुमच्याकडे अशी चाळणी नसेल, स्टीमरचं भांडं असेल, स्टीमरमध्ये तुम्ही हे कारले वाफवून घ्या. तेही नसेल कुकरला एक शिट्टी काढून घेतली तरी देखील चालणार आहे. फक्त लक्षात घ्या, कुकरच्या डब्यावर झाकण ठेवायचे, जेणेकरून कुकरच्या खालचं पाणी कुकरच्या डब्यात जाणार नाही, म्हणजेच या कारल्यामध्ये येणार नाही. आता यावर झाकण ठेवूयात आणि हे कारले सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत वाफवून घेऊयात. काही वेळानंतर झाकण खोलून बघतीये, यामध्ये चाकू खोचून बघायचा किंवा चमच्याने खोचून बघायचं. बघा व्यवस्थित असा दबलं जातंय. यावरून समजायचंय आपलं कारलं सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत शिजलं गेलं आहे. अतिप्रमाणातही शिजवू नका, नाहीतर हे कारले परतवत असताना त्यांचा गाळही होऊ शकतो. आता आपण पुढील तयारी करूयात. त्याकरिता कढई गॅसवर गरम होण्याकरिता ठेवली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकले. तेल हलकंसं गरम झालं की एक वाटी शेंगदाणे खमंग आणि खरपूस भाजून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ठेवा, म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित भाजले जातील. शेंगदाणे हलकेसे भाजले गेले. आता टाकूयात दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, या देखील खमंग तळून घेऊयात. आता भाजूयात एक वाटी किसलेलं सुकं खोबरं. सुक्या खोबऱ्याऐवजी ओल्या नारळाचा किसही वापरू शकता. सोबतच दोन चमचे धणे आणि एक चमचा जिरे देखील घेतलेले आहे. संपूर्ण साहित्य व्यवस्थित या तेलामध्ये तळून घेऊयात. मस्तच बघा, अगदी छान असे खमंग संपूर्ण साहित्य परतलं गेलंय. हे थंड होण्याकरिता एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला सारण तयार करायचंय. त्याकरिता मगाशी जे साहित्य भाजलेलं होतं ना, ते छान असं व्यवस्थित थंड झालेलं आहे. ते एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात. आता हे मिक्सरला अजिबात पाणी न टाकता थोडंसं जाडसर दळून घेऊयात. तर बघा, या स्वरूपाचं आपलं सारण तयार झालंय. थोडंसं जाडसर आहे पण अतिही प्रमाणात जाड नाहीये. आता यामध्ये टाकूयात चवीनुसार किंवा एक चमचा लाल तिखट, एक चमचा साठवणुकीतील कोणताही मसाला, गरम मसाला, काळा मसाला असा कोणताही वापरू शकता, दीड चमचा धना पावडर, चवीनुसार किंवा अर्धा चमचा मीठ. मीठ आपण अगोदर कारल्यांना देखील लावलं होतं, त्यामुळे बेताने घाला. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता संपूर्ण साहित्य छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सोबतच टाकूयात दोन चमचे बारीक किसलेला गूळ. जर तुमच्याकडे गुळाचा खडा असेल, तो व्यवस्थित मिक्स होत नसेल तर ज्या वेळेला आपण सारण मिक्सरला दळलं ना, त्याच वेळेला गुळाचा खडा टाकला तरी देखील चालणार आहे.
सोबतच अर्ध्या लिंबाचा रस. संपूर्ण साहित्य अगदी छान असं व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. गूळ आणि लिंबाचा रस घातल्यामुळे आपल्या कारल्याची टेस्ट आणखी जास्त चटपटीत येणार आहे, यातील कडूपणा दूर होणार आहे. त्यामुळे लिंबाचा रस आणि लिंबू आवर्जून वापरा. आता तयार झालेलं सारण या कारल्याच्या फोडींमध्ये छान असं प्रेस करून करून भरून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित भरा, यामुळे हे सारण बाहेर निघणार नाही आणि अगदी छान असे आपले कारले खाताना देखील चविष्ट लागतील. प्रत्येक घासामध्ये सारणाची देखील टेस्ट येईल. सारण भरून झाल्यानंतर थोडंसं सारण माझं शिल्लक आहे ते आपण नंतर फोडणीच्या वेळेला वापरणार आहोत. आता आपण हे खमंग आणि थोडेसे कुरकुरीत होण्याकरिता तळून घेणार आहोत. कढाईमध्ये पहिलेच थोडंसं तेल शिल्लक होतं, अजून वाटल्यास एखाद चमचा तेल तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये संपूर्ण कारले ठेवून देऊयात आणि छान असे एका साईडने तळल्या गेल्यानंतर किंवा खमंग परतल्या गेल्यानंतर मगच हे दुसऱ्या साईडने परतवून घेऊयात. लक्षात घ्या, यावेळेला आपल्याला यावर झाकण अजिबात ठेवायचं नाहीये. हलकेसे एका साईडने तळले गेले आहेत. आता हे मी पलटवून दुसऱ्या साईडने देखील तळून घेते. अशा पद्धतीने तेलात तळल्यामुळे या कारल्यांना वरून थोडासा हलकासा कुरकुरीतपणा किंवा क्रिस्पीपणा येतो. आतील सारण चटपटीत फ्लेवरचं असल्यामुळे ते देखील टेस्टला छान लागतं. यामुळे या कारल्यांची चव आणखी दुपटीने वाढते, जी लहान मुले देखील आवडीने खातात. आता हे कारले बऱ्यापैकी खमंग परतत आले की मग सर्वात शेवटी शिल्लक राहिलेलं सारण टाकायचंय. हे सारण आपण अगोदरच खमंग भाजून घेतलेलं असल्यामुळे ते कच्चं राहण्याचा प्रश्नच येत नाही आणि त्यामुळे ते आणखी जास्त चविष्ट तयार होतो. बघा काय मस्त चटकदार आपल्या या कारल्याच्या फोडी दिसत आहे. आत्ताच बघता क्षणी खाव्याशा वाटतायत. मी तर हे कारलं अगदी लोणच्याप्रमाणे तोंडी लावायला देखील खाऊ शकते, इतकं हे चविष्ट तयार होतं. त्यामुळे तुम्ही एकदा तरी घरी नक्की ट्राय करून बघा. आता दिसतानाच हे कारलं इतकं टेम्पटिंग दिसतंय, तर लगेचच खाऊन बघूयात. माझ्या मुलाला आणि मला वरण भातासोबत तोंडी लावण्याकरिता हे कारलं तर खूपच आवडतं.
अरे भाजी तर खूप टेस्टी झाली, पण कोणती भाजी होती नेमकी? खूपच खमंग आणि चवदार लागली. अशीच जर प्रशंसा तुम्हालाही ऐकून घ्यायची असेल तर आजची ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा, कारण ही कारल्याची भाजी खाल्ल्यानंतर अजिबात कडू लागत नाही, खूपच मस्त अशी खमंग लागते, चटकदार लागते. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि असंच रेसिपी बघण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.